अबोली भाग चौतीस. सकाळचे सहा साडेसहा वाजले असतील. बाहेर सगळीकडे हलके उजाडले होते. सूर्याची पहिली कोवळी किरणे धरणी मातेला स्पर्श करायला अधीर झाले होते. पक्षी आवाज करत त्यांच्या घरट्यातून बाहेर निघून उंच आकाशात उडायला सज्ज झाले होते. अबोलीला जाग आली तशी अंगातील आळस झटकून ती उठली. तिने गॅलरीचा दरवाजा उघडले तसे गार वारा तिच्या अंगाला स्पर्श करून गेला. ती हसतच बाहेर आली. दोन्ही हात पसरून डोळे बंद करून सकाळची थंड शुद्ध हवा अंगावर झेलू लागली. ओठावर सुंदर मंद मंद हसू फुललेले. तिने हळूवार डोळे उघडले. हात स्वतःभोवती लपेटून घेतले. आजची सकाळ अबोलीच्या जीवनात एक नवीन चैतन्य घेऊन आली. ती हसतच नुकत्याच वर येणाऱ्या सूर्यनारायणाला बघू लागली. तिची नजर बागेतील एका मोठ्या झाडावर असलेल्या चिमणीच्या घरट्याकडे गेली. ती कुतूहलाने चिमणीला निहाळू लागली. इकडे तिकडे बघत त्या चिमणीने अंग झटकले आणि पंख फडफडत वर आकाशात उंच उंच भरारी घेऊ लागली. त्यासरशी अबोलीच्या ओठावरचे हसू अधिक गडद झाले. तिचीही काहीशी तीच अवस्था होती. तीही सज्ज होती आकाशात उडायला. अर्जुन त्याच्या गॅलरीमध्ये उभा राहून केव्हाचा तिला निहाळत होता. तिचे सुंदर हसू बघून त्याच्या ओठावर हसू फुलले. त्याचे प्रोटीन शेक पिऊन झाले तसा तो तिला डिस्टर्ब न करता हसतच आत निघून गेला. सूर्याची कोवळी किरणे अंगावर झेलून काही वेळाने अबोली आत निघून गेली. ती मिरर समोर उभी राहून आवरत होती. आज तिचे इंटरव्ह्यू होते. Sky blue three fourth sleeves असलेले simple kurti, white leggings, matching dupatta, डोळ्यात काजळ, ओठांना लिप बाम, लांब केसांची वेणी, एका हातात घड्याळ, पायात सँडल. तिने स्वतःला एकवार आरशात पाहिले आणि डॉक्युमेंट्स फाईल बॅग घेऊन ती खाली निघून आली. अर्जुन डायनिंगवर बसून तिचीच वाट बघत होता. ती दिसली गालात हसत तिच्याच नादात पायऱ्या उतरून खाली येत होती. तो तिला बघतच राहिला. सिंपल लुकमध्येही किती सुंदर दिसत होती ती आणि तिचा प्रसन्न चेहरा. तो गालात हसत तिला बघू लागला. गुड मॉर्निंग, अर्जुन बोलला तशी तिची नजर त्याच्यावर पडली. तिने हसतच त्याला ग्रीट केले आणि एक खुर्ची ओढून ती बसली. मावशी दोघांसाठी नाश्ता घेऊन आल्या. मग झाली तयारी? नाश्ता करतच अर्जुनने विचारले. तिने मान हलवून होकार भरला. मग दोघांनी नाश्ता करून घेत बाहेर निघून गेले. काही अंतर गेलेच असतील की अबोली काहीशी बेचैन झाली. मागचा वाईट एक्सपिरियन्स अबोल असल्याने पात्र असूनही तिचे सिलेक्शन झाले नव्हते. ती टेन्शनमध्ये नख कुरतडू लागली. अर्जुन तिरक्या नजरेने तिलाच बघत होता.
काही प्रॉब्लेम आहे का? अर्जुनने कार ड्राईव्ह करतच काळजीने तिला विचारले. तिने नकारात मान हलवली, पण हाताची चुडबुड अजूनही सुरू होती. त्यानेही परत काही विचारले नाही. काही वेळाने दोघे एका ठिकाणी होते. तिच्याच विचारात हरवलेली तिला कार थांबल्याचेही कळले नाही. अर्जुन एकटक तिला बघत होता. त्याने घाबरत तिच्या हातावर हात ठेवले तशी ती चमकून त्याला बघू लागली. टेन्शन घेऊ नका, तुमचे सिलेक्शन नक्कीच होईल. अबोलीच्या डोळ्यात बघत तिच्या हातावर थोपटत अर्जुन बोलला. ती हसून त्याला बघू लागली. तो सोबत असताना तिला माहीत नाही का खूप सेफ वाटायचे. त्याचे समजावणे, त्याचे आधार देणे, वेळप्रसंगी रागावणे खूप जवळचे वाटायचे आणि आपोआप मनात जग जिंकल्याचे फील व्हायचे. ऑल the best, Arjun गालात हसत बोलला तसे तिने हसतच धन्यवाद केले. कारचा दरवाजा उघडून ती बाहेर आली. तिने बोर्डवर लिहिलेले नाव वाचले. नवजीवन मूकबधीर विद्यालय ठळक अक्षरात लिहिले होते. तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. तो तिलाच बघत होता. त्याचा उद्देश तिला कमी लेखणे नाही, तर तिला तिथे काही त्रास होणार नाही आणि ती तिच्या पायावर उभी राहू शकेल या उद्देशाने तिथे जॉब पाहिले होते. आणि माहीत नाही का तिच्याही मनातील सगळी भीती गळून पडली. इथे तिला हिणवणारे कोणी नव्हते. त्याने तिला आत जायला खुणावले तसे तिने हसून त्याला पाहिले आणि नव्या उमेदीने ती आत निघून गेली. तिची नजर चौफेर फिरू लागली. कदाचित लंच टाइम झाले असावे. शाळेतील लहान मुलं मुली त्यांचे लंच उरकून इकडे तिकडे भटकत होती. कोणी खेळत होते तर कोणी मस्ती करत होते, हातवारे करून हसत होते. अबोली गालात हसत सगळ्यांना न्याहाळत होती. ती कधी अशा स्पेशल मुलांच्या स्कूलमध्ये शिकली नाही. ऐकायला व्यवस्थित यायचे, त्यामुळे तिचे नॉर्मल मुलांच्या स्कूलमध्ये शिक्षण झाले होते आणि आत्ताही ती नॉर्मल मुलांच्याच कॉलेजमध्ये शिकत होती. काही वेळाने ती एका रूममध्ये होती. तिथे पहिलेच काही कॅन्डिडेट बसून होते. ती एका खुर्चीवर बसली. काही वेळाने एक शिपाई एका एका कॅन्डिडेटला बोलावू लागला. तिचे नंबर आले तसे ती आत निघून गेली. जवळपास एक दीड तासाने अबोली स्कूलमधून बाहेर पडली. अर्जुन तिची वाट बघत बाहेरच उभा होता. काम झाले? अर्जुनने विचारले. ते कळवणार आहेत काही दिवसांनी. तुमचा नंबर दिले आहे. अबोली गालात हसत बोलली, पण हलके टेन्शन होते चेहऱ्यावर. भीती वाटत आहे? अर्जुनने हळूवार स्वरात विचारले तशी तिने नकारात मान हलवली.
बरं चला, मी घरी सोडतो तुम्हाला, मला हॉस्पिटलसाठी निघावं लागेल, अर्जुन बोलला तशी तिने होकारात मान हलवली. मग दोघे कारमध्ये बसून घराच्या दिशेने निघून गेले. तिला घरी सोडून तिला काही सूचना देत अर्जुन हॉस्पिटलमध्ये निघून गेला. अबोली फ्रेश होऊन जेवण करून औषध घेऊन बेडवर आडवी झाली. सध्या तरी डोक्यात कसलेच विचार नव्हते. काही वेळाने तिला झोप लागून गेली. संध्याकाळी हॉस्पिटलमधून परत आल्यावर फ्रेश होऊन हातात ट्रे घेऊन अर्जुन अबोलीच्या रूमकडे निघून आला तर अबोली तिच्या ड्रॉइंग बुकमध्ये काहीतरी ड्रॉ करत होती. त्याने दरवाजावर नॉक केले तसे ड्रॉइंग करण्यात मग्न असलेली ती भानावर आली. तिने वळून त्याला पाहिले आणि घाईने सोफ्यावरून उठली. तुम्ही केव्हा आलात? हातवारे करून अबोली विचारू लागली. चेहऱ्यावर काहीसे आश्चर्य. आत येऊ? अर्जुनने गालात हसत विचारले तसे तिने स्वतःच्याच डोक्यात टपली मारून घेत जीभ चावली. एक हात कानाला लावून क्यूटसे फेस करत तिने त्याची माफी मागितले आणि त्याला आत यायला खुणावले. तसा त्याने आत येत तिच्यासमोर ट्रे पकडले. ती शॉक होत त्याला बघू लागली. नेहमी दुसऱ्यांची चाकरी करत ती लहानाची मोठी झाली, पण एवढ्या वर्षातून पहिल्यांदा कोणीतरी तिच्यासाठी कॉफी घेऊन आले की एवढी तिची काळजी घेत होते. डोळ्यात हलके पाणी जमा झाले, पण त्याला दिसू न देता नजर चोरत तिने कॉफी मग उचलून घेत त्याचे आभार मानले. तुमची इच्छा असेल तर आपण गॅलरीमध्ये बसून कॉफी घेऊ शकतो, अर्जुन तिच्याकडे बघत बोलला. तिने होकारात मान हलवली. मग दोघे गॅलरीमध्ये गेले. रेलिंगला टेकून बाहेर गार्डनमध्ये बघत दोघे कॉफीचा आस्वाद घेत होते. ती बगीचात फुललेल्या रंगबेरंगी फुलांना, त्यांच्यावर इकडून तिकडे बागडणाऱ्या फुलपाखरांना न्याहाळत होती, तर अर्जुन तिच्या चेहऱ्यावरचे भाव. अबोली, अर्जुनने तिला हळूवार साद घातले तसे ती आश्चर्याने त्याला बघू लागली. तुम्हाला कसे कळले माझे नाव? ती हातवारे करत आश्चर्याने त्याला विचारू लागली. तुम्ही विसरलात का? तुमच्या प्रत्येक पेंटिंग, ड्रॉइंगच्या खाली तुमचे नाव लिहिले आहेत, तेच पाहिले मी, अर्जुन गालात हसत तिच्याकडे बघू लागला. तसे तिने हसतच डोक्यावर हात मारून घेतले. सध्या तिच्यापासून स्वतःची ओळख लपवून ठेवावे असे त्याने ठरवले. वेळ आली की तो सांगणार होता तिला.
मला तुमच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल, अर्जुन बोलला तसे अबोली शांत झाली. चेहऱ्यावरचे हसू गायब झाले तर डोळ्यात पाणी जमा झाले. सॉरी, मला तुम्हाला हर्ट करायचे नव्हते. तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर नका सांगू, अर्जुन तिच्याकडे बघत बोलला. त्याला खरंच जाणून घ्यायचे होते नेमके अबोलीसोबत एवढ्या वर्षात काय झाले, तिचे लग्न, ती एकटी सुनसान ठिकाणी कशी आली, सगळं. पण तिचे पाणावलेले डोळे बघून त्याला वाईट वाटले. आपण उगच तो विषय काढले म्हणून स्वतःचाच राग आला. त्याने तिच्याकडे पाहिले तर ती तिच्याच विचारात हरवली होती, तर डोळेही वाहत होते. सॉरी, खरंच सॉरी, मला तुम्हाला दुखवायचे नव्हते, तिला तसे बघून अर्जुन बोलला. ती नजर खाली झुकवून बसून होती. त्याला काय बोलावे, तिला कसे समजवावे कळलेच नाही. त्याने कॉफी मग ट्रेमध्ये ठेवले आणि तिच्याकडे एकवार बघून नाराजीत बाहेर जाऊ लागला की तिने त्याचे हात पकडून थांबवले. त्याने वळून तिला पाहिले तर ती पाणावलेल्या डोळ्यांनी एकटक त्याला बघत होती. तिलाही तर मन आहे, भावना आहेत. तिचेही मन होते कोणातरी समोर मनमोकळे करावे, पण असा कोणी तिच्या आयुष्यात नव्हताच ज्याला ती सांगू शकेल. नेहमी एकांतात विचार करून तिच्या डोक्यावर, मनावर खूप मोठे भार झाले होते. तिला ते भार हलके करायचे होते, तिचे मन मोकळे करायचे होते, पण कोणी मिळालाच नाही किंवा कोणी तिला आपुलकीने विचारलेच नव्हते. तिने त्याला बसायला खुणवले तसे तो तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसला. मग तिने तिच्याविषयी सांगायला सुरुवात केली. अर्जुन अबोलीकडे एकटक बघत होता तर अबोली हातवारे करून तिच्यासोबत काय झाले ते सांगू लागली. आरवची मैत्री, त्याने केलेले प्रपोज, अचानक त्याचे दुर्लक्षित करणे, काही महिन्यांनी ईशाचा बॉयफ्रेंड बनून परत येणे, तिचे शिक्षण, अचानक ईशा लग्नातून पळून जाणे, तिला लग्नासाठी जबरदस्ती करणे, आरवचे अत्याचार, त्याचे सुधारत जाणारे नाते, अचानक ईशाचे परत येणे, आरवचे तिला दुर्लक्षित करणे, त्यांचे प्रेम, तिची प्रेग्नेन्सी आणि त्याच रात्री ईशाच्या बोलण्यात येऊन तिच्यावर संशय घेत कायमचे त्याच्या घरातून, आयुष्यातून बाहेर काढणे, तिचे सुसाईड, ती चार मुलं, सगळं ते सांगत होती. त्यासरशी अर्जुनचा राग वाढत होता. किती आणि काय काय सहन केले होते तिने. अबोली सांगताना परत एकदा त्या सर्व घटना जगत होती. तिचे डोळे पाणावलेले तर सांगताना तिच्याच अंगावर काटे उभे झाले.
तिने एवढं सगळं मुकाट्याने सहन केले याचा स्वतःच्या हतबलतेचा राग येऊ लागला. आणि या सगळ्याला जबाबदार काय तर ती इतरांसारखी बोलू शकत नाही, अन्यायावर आवाज उठवू शकत नाही. समाजाच्या नजरेत ती अपंग, असहाय्य. विचार करूनच आता तिला रडू कोसळले आणि ती हुंदके देत रडू लागली. अर्जुनला काय करावे समजतच नव्हते. त्याने लगेच तिच्या हातावर हात ठेवले तशी ती केविलवाण्या नजरेने त्याला बघू लागली. तुमच्यासोबत जे काही पहिले झाले ते तर आपण बदलवू शकत नाही, पण आता तुम्हाला तुमच्या समोरचे जीवन कसे जगायचे हे तुम्हाला ठरवायचे आहे. आणि घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत. तुम्हाला कधी अडचण आल्यास तिथे मी आहे. तुम्ही कधी स्वतःला एकटे समजू नका. अर्जुन तिला समजावू लागला. ती एकटक त्याला बघू लागली. त्याच्या शब्दाने परत तिच्यात एक उभारी आली. तसेही त्याच्यासोबत बोलण्याने तिचे मन हलके वाटत होते. भावनेचा वेग ओसरला तशी अबोली शांत झाली. अर्जुन तिच्याकडेच बघत होता. खूप प्रश्न होते त्याच्या डोक्यात आणि उत्तर फक्त अबोलीकडे. मला एक विचारायचे होते, अर्जुन जरा कचरत बोलला. ही योग्य वेळ होती की नाही माहीत नाही, पण विचारणे गरजेचे होते. अबोलीने होकारात मान हलवली. तुम्ही अजूनही तुमच्या हजबंडवर प्रेम करता? भविष्यात कधी त्यांनी तुम्हाला स्वीकारले तर तुम्ही त्यांच्याकडे परत जाणार? अर्जुन अपेक्षेने तिच्याकडे बघू लागला. हृदय खूप वेगाने धडधडायला लागले तर मन कासावीस झाले. तिच्या उत्तरावर त्याचे आयुष्य निर्भर होते. त्याला हे जाणून घेणे खूप गरजेचे होते. जर याचे उत्तर हो असेल तर तो स्वतःचे प्रेम मनातच ठेवून तिच्या आयुष्याची घडी नीट बसवायला मदतच करणार होता. प्रसंगी आरवशी सुद्धा बोलायला तयार होता, फक्त तिच्या सुखासाठी. पण त्याच्या प्रश्नाने अबोली सुन्न झाली. सध्या तरी तिच्याजवळ त्याच्या प्रश्नाचे उत्तर नव्हते. तिची नजर त्याच्याकडे गेली तसे ती भानावर आली. आरवला माझ्यासोबत राहायचेच असते तर त्याने मला त्याच्या आयुष्यातून कधी जाऊच दिले नसते. आणि आता तर तो जिच्यावर प्रेम करतो ती त्याच्यासोबत आहे. तर तुम्ही म्हणता ते कधीच शक्य होणार नाही. त्यामुळे मला काही अपेक्षा नाही त्याच्याकडून. मला फक्त आता मनमोकळे जगायचे आहे. अबोली डोळे पुसत काहीशी गालात हसून हातवारे करू लागली. अर्जुन तिला बघतच राहिला. त्याच्या प्रश्नाचे उत्तर तर त्याला मिळाले नव्हते, पण तो काही बोलला नाही. एव्हाना रात्र झाली होती. मग वेळेचे भान ठेवून अर्जुन त्याच्या रूममध्ये निघून गेला.
नेहमीप्रमाणे अबोली सकाळी लवकरच आवरून खाली आली. ती आजपासून कॉलेजला जाणार होती. तिने भरभर अर्जुन आणि तिच्यासाठी नाश्ता बनवून घेतले. अर्जुनही त्याचे आवरून खाली आला तसे अबोलीने त्याच्या पुढे नाश्त्याची प्लेट ठेवली आणि तिची प्लेट घेऊन तिच्या नेहमीच्या खुर्चीवर बसली. गुड मॉर्निंग, अर्जुन गालात हसत तिला बोलला. त्यावर ती हसतच होकारात मान हलवून त्याला बघू लागली. मग दोघे नाश्ता करू लागले. त्याने त्याची बॅग उचलली आणि तिला बाय बोलून जाऊ लागला की अबोली घाईने उठली. अरे तुम्ही नाश्ता करा ना, एवढ्या घाईने कुठे चाललात? तिच्या प्लेटकडे बघत गोंधळून अर्जुन बोलला. मला कॉलेजला जायचे. अबोली त्याच्याकडे बघू लागली. मग तुम्ही पहिले का नाही सांगितले? बरं मी सोडतो तुम्हाला, पहिले नाश्ता करून घ्या. अर्जुन परत त्याच्या खुर्चीवर बसला तशी ती घाईने नाश्ता करू लागली. अर्जुन तिला बघतच राहिला. अगं, अर्जुन तिला काही बोलणार त्याआधीच तिला ठसका लागला आणि ती खोकू लागली. अर्जुन घाईने उठून तिच्याजवळ जात टेबलवरचे ग्लास उचलून तिच्या ओठांना लावले आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवू लागला. त्याचा मायेचा स्पर्श, त्याची काळजी बघून अबोली एकटक त्याला बघू लागली. चेहऱ्यावर घाबरलेले भाव तर डोळ्यात काळजी बघूनच तिचे डोळे पाणावले. तू तू ठीक आहेस? तिचे पाणावलेले डोळे बघून अर्जुनने पॅनिक होत तिला विचारले. तो भेटला तेव्हापासून पहिल्यांदा एकेरी बोलला होता. तिने होकारात मान हलवली. काय गरज होती एवढ्या घाईने खायची? नाश्ता कुठे पडून जाणार होता का? एक दिवस माझा जीव जाईल तुझ्या काळजीने. अर्जुन पहिल्यांदा तिला रागवला होता, पण त्याच्या रागवण्यातही काळजी, प्रेम झळकत होते. अबोली चमकून त्याला बघू लागली, पण तो त्याच्याच नादात तिच्या पाठीवरून हात फिरवत बडबड करत होता. त्याची नजर तिच्या नजरेवर पडली आणि दोघे एक क्षण बघतच राहिले. काय होते त्याच्या नजरेत? ओळखीचे, खूप जवळचे वाटायचे ते डोळे. अबोली अडकली त्याच्या नजरेत, पण अर्जुन मात्र भानावर आला. त्याने लगेच तिच्या पाठीवरचे हात बाजूला केले आणि त्याच्या खुर्चीवर बसला. तशी अबोलीही भानावर आली. अबोलीला स्वतःचेच नवल वाटले. अशी कशी ती त्याच्या नजरेत अडकली? काय होत होते तिला? तिने प्लेट उचलले आणि पळतच किचनमध्ये निघून गेली. हृदय वेगाने पळत होते तिचे. हे असे काहीतरी पहिल्यांदा होत होते तिच्यासोबत. तर अर्जुनचीही काही वेगळी अवस्था नव्हती.
मी प्रयत्न करूनही तुझ्या दूर राहू शकत नाही आहे अबू. खूप प्रेम करतो मी तुझ्यावर, पण माहीत नाही तू कधी माझ्यावर प्रेम करशील की नाही. अर्जुन किचनच्या दरवाजाकडे बघत मनातच बोलला. डोळे पाणावले त्याचे तर मन अधिकच व्याकुळ झाले. किती हतबल होता तो. त्याचे प्रेम त्याच्यासमोर होते, पण तो ते मिळवायला प्रयत्नही करू शकत नव्हता. त्याने स्वतःला सावरत डोळे पुसले आणि अबोलीची बाहेर येण्याची वाट बघू लागला. काही वेळाने अबोली बाहेर आली, पण अर्जुनकडे बघायचे ती टाळत होती. तिला बघताच अर्जुनने त्याची बॅग उचलली आणि बाहेर निघून गेला, तर ती त्याच्या मागे. अर्जुन त्याची कार घेऊन आला. पॅसेंजर सीटकडचे दरवाजा अनलॉक केले तशी अबोली त्याच्या शेजारी बसली. दोघे त्यांच्याच विचारात शांत बसून होते. कॉलेजचा ॲड्रेस? अर्जुन कार ड्राईव्ह करत बोलला तसे तिने बॅगमधून तिचा I D काढून त्याच्यासमोर पकडले. त्याने ॲड्रेस पाहिले आणि कॉलेजच्या दिशेने कार वळवली. दोघांना काय बोलावे ते कळतच नव्हते. एक अवघडलेपण आला होता दोघात. अर्णव गेटजवळ उभा राहून नेहमीप्रमाणे अबोलीची वाट बघत होता. चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होते. डोळे आतुर झालेले तिची एक झलक बघायला. आरू, किती दिवस अशी तिची वाट बघत इथे थांबणार? आज वीस दिवस झाले ती कॉलेजला आली नाही आणि पुढेही येईल की नाही माहिती नाही. पुनीत त्याच्या शोल्डरवर हात ठेवून बोलला. त्याला खूप काळजी वाटत होती अर्णवची. या वीस दिवसात रोज अबोलीसाठी तडपताना तो पाहत होता. अबोली का येत नसेल पुनीत? तिच्या घरी गेलो, ती तिथेही नव्हती. काही प्रॉब्लेम तर नसेल ना? अर्णव कातर स्वरात बोलला. त्यावर पुनीत काय बोलणार होता? कॉलेजजवळ आले तसे अबोलीने अर्जुनला कार अलीकडेच थांबवायला सांगितली. अर्जुन गोंधळून तिला बघू लागला. काय झाले? कॉलेज तर पुढे आहे ना? अर्जुन तिच्याकडे बघत बोलला. मी इथेच उतरते, अबोली बोलली. तो तिच्या डोळ्यात बघत शांत झाला. बरोबर तर होते तिचे. नेहमी चालत येणारी अचानक तिला कारमधून येताना कोणी पाहिले तर तिच्याविषयी चुकीचे मत झाले असते. त्याला बाय करून अबोलीने दरवाजा उघडले. अबोली? अर्जुनने तिला आवाज दिले तशी ती वळून त्याला बघू लागली.
तुमचे कॉलेज सुटेल तेव्हा मला यायला जमेल की नाही माहिती नाही. हे काही पैसे असू द्या तुमच्याजवळ. अर्जुन तिच्याकडे काही पैसे देत बोलला. ती एकटक कधी त्याला तर कधी त्याच्या हातातील पैशांना बघू लागली. तिला लाजच वाटली पैसे घ्यायला, पण गरज होती, नकारही देऊ शकली नाही. आपण फ्रेंड्स आहोत, एवढा हक्क तर नक्कीच आहे, घ्या हे. तिच्या डोळ्यातील भाव समजून घेत अर्जुन बोलला. एवढ्या दिवसात तिला कळले होते अर्जुन तिच्या न बोलताच तिच्या मनातील भावना समजून घेतो. याचे नेहमीच कौतुकच वाटायचे तिला. नजर खाली ठेवूनच तिने त्याच्या हातातून पैसे घेतले. मग त्याच्याकडे बघून गालात हसत बाय बोलून ती खाली उतरली. ते जाईपर्यंत अर्जुन तिथेच थांबून होता. ते गेटमधून आत गेली तसे तो हॉस्पिटलच्या दिशेने निघून गेला. काही वेळाने अबोली गेटमधून आत आली तसे अर्णवची नजर तिच्यावर पडली. एवढ्या दिवसांनी तिला बघून त्याचे डोळे भरून आले. तो पळतच तिच्याजवळ जात तिला घट्ट मिठीत कवटाळून घेतले. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.